एक विद्यार्थी येईल इकडे. कोण येतं? वैष्णवी. हे बघ. काय कर, ही वस्तू इथे इथं घे, पकड. ही वस्तू आपण या काय तर डबी दिसते ना, थोडं माचीसारखी काहीतरी दिसते आपल्याला, आहे की नाही? तर ही चिटकते का बघू त्याला आपण. हा, सोडून दे. काय झालं? पडली ना खाली? चिटकली का? बर, ही एक वस्तू होत आपण. हा, काय झालं? चिटकते ना? म्हणजे या डबीमध्ये काहीतरी असेल.
हो.
असेल ना? काय बघूयात आपण त्याच्यात. काय दिसतंय याच्यामध्ये? काय दिसतंय? चुंबक, बरोबर ना? तर या डबीमध्ये पण काहीतरी वेगवेगळ्या वस्तू आहेत, त्या पण देखील काय आहेत? चुंबकच आहेत. बघितलं ना तुम्ही, पेन्सिल चिटकली नाही, परंतु लोखंडी खिळा मात्र चिटकला. तर माझ्यासोबत आहेत कल्पना नटवर वसावे, वर्ग 6वी अ, आणि रहिमा इमामुद्दीन तेली, वर्ग 7वी अच्या दोन विद्यार्थिनी आहेत. प्रयोग सांगतील, प्रयोगासाठी काय काय साहित्य घेतलं तेही सांगतील.
माझे नाव कल्पना नटवर, इयत्ता 6वी. आपण जे प्रयोग बघणार आहे त्याचे नाव आहे फन विथ मॅग्नेट, चुंबकाची गंमत.
माझे नाव आहे रहिमा इमामुद्दीन तेली. जे प्रयोग आपण बघणार आहोत त्याचे साहित्य: इंजेक्शन, काही सिक्के आहे, मॅग्नेट आहे, कंगवी आहे आणि चॉक, स्केल आणि आईस्क्रीम स्टिक आणि रबर.
प्रयोगाचं नाव देखील आपल्याला सांगितलं गेलं आहे, प्रयोगाचं साहित्य देखील सांगितलं गेलं आहे. तर फळ्यावरती काही पॉईंट वगैरे दिलेले आहेत. एखादा घटक शिकतो की ना आपण, त्यामधले काही उपघटक देखील दिलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, what is magnet? काय? What is magnet? चुंबक म्हणजे काय? तर चुंबक म्हणजे काय? तर काही वस्तू असतात आपल्याकडे ज्या की एखाद्या पदार्थाला चिटकतात. आता कल्पना काय करेल? या वस्तूला पकडेल, हा, आणि रहिमा काय करेल? दुसरी वस्तू तिच्याकडे आहे, ती चिटकते का बघा, चिटकते. आता खरं तर हे काय स्टेनलेस स्टील आहे. काय आहे? Stainless steel. चिटकते. बर, आता हे स्टेनलेस स्टील आहे ना, या स्टेनलेस स्टीलमध्ये ही एकच वस्तू दिसते आपल्याला, पण यामध्ये जवळपास 4 पदार्थाचं मिश्रण या 1 रुपयामध्ये आहे. हे शिक्का दिसतो ना तुम्हाला स्टेनलेस स्टीलचा. त्या स्टेनलेस स्टीलमध्ये नेमकं काय काय असतं? त्यामध्ये लोखंड असतो, क्रोमियम असतो, निकेल असतो आणि कार्बन देखील. हे 4 पदार्थ याच्यामध्ये, याला ॲलॉईज म्हणतात. काय म्हणतात? ॲलॉईज म्हणतात. संमिश्र आहे हा. काय? संमिश्र आहे. म्हणून लोखंड, निकेल, कोबाल्ट हे जे पदार्थ ज्या वस्तूला चिटकतात, कोणत्या वस्तूला? त्या चुंबकाला चिटकतात, म्हणून त्याचं नाव काय आहे? चुंबक आहे. तर पहिला प्रश्न कळाला तुम्हाला, what is magnet. त्यानंतर आहे मॅग्नेटिझम. काय? मॅग्नेटिझम. आता मराठीमध्ये त्याला म्हणतात चुंबकत्व. काय म्हणतात? चुंबकत्व. तर हे चुंबकत्व नेमकं काय आहे ते बघूयात आपण. खाली बघा आता काय होतं, तर चिटकला का तो? नाही चिटकला. पण सुरुवातीचा एक चिटकला, असे किती 4 चिटकलेत की नाही, त्याच्याकडे आकर्षित झाले. म्हणजेच या चुंबकामध्ये चुंबकत्व नावाचा एक गुणधर्म असतो. काय असतो? गुणधर्म असतो. कोणता तो? चुंबकत्व. यालाच मॅग्नेटिझम असे म्हणतात. पहा, चुंबकत्व गुणधर्म होता, पण काही काळापर्यंत ते दुसरी वस्तू, शेवटची वस्तू ही शेवटी चिटकलेली नाही. म्हणजे याचा चुंबकत्व नावाचा गुणधर्म काय होता, तो कमी कमी होत गेला होता. यालाच मॅग्नेटिझम असे म्हणतात. ओके. त्यानंतर मॅग्नेटिक मटेरियल, आणि त्याचबरोबर दुसरं नाव काय? नॉन मॅग्नेटिक मटेरियल. म्हणजे काय? चुंबकीय पदार्थ आणि अचुंबकीय पदार्थ. तर ते आपण बघणार आहोत, चुंबकीय पदार्थ कोणते आहेत आणि अचुंबकीय पदार्थ कोणते आहेत. ठीक आहे. तर तुम्ही काय करायचं, एक एक वस्तू त्याला चिटकायच्या, जे चिटकल्या नाही त्या साईडला ठेवायच्या, चिटकल्या त्या एका साईडला ठेवायच्या. ठीक आहे. पहा, तिने 1 रुपयाचं नाणं घेतलं, ते चिटकला ना, हां, हे साईडला ठेवून दे. हे काय इंजेक्शन आहे ना, चिटकला का? नाही चिटकलं. ठीक आहे. एक स्क्रू आहे, नट आहे, ठीक आहे, तो चिटकला का? तो नाही चिटकला. ओके. हे काय खडू आहे ना,
पुढून घ्या, पुढून समोरून समोरून चिटकवा. तिकडनं तिकडनं, हा असं.
चिटकला का? नाही चिटकला ना. मी ओढलं नाही बरं काय, पुन्हा एकदा बघू. चिटकला काय? नाही चिटकला. ठीक आहे. हे काय स्केलचा एक तुकडा आहे, ठीक आहे, तू चिटकून दाखव.
समोरून, तिकडनं घ्या ना. मुलं तिकडे बघताय.
नाही
तिकड नाही, मुलं तिकडे बघताय.
चिटकतंय, चिटकला. ठीक आहे. हे कार्ड वगैरे असतात पहा आपल्या घरामध्ये, जिओ वगैरे असतात ना, ठीक आहे, हे पण चिटकतात बघूया आता आपण. नाही चिटकला. हे काय? ठीक आहे, चिटकला? नाही चिटकला. काय आहे? पिन आहे ना, चिटकेल का? चिटकते ना, ठीक आहे. म्हणजे बऱ्याचशा वस्तू असतात तुमच्या घरामध्ये की घरामध्येच विज्ञान असतं आहे की नाही. की तुम्ही जर घरी आपण लोहचुंबक वगैरे घेतो, पण त्याचं पूर्णपणे निरीक्षण आपण करत नाही. ठीक आहे. काही वस्तू आहेत आपल्याकडे ज्या चिटकल्यात. कोणकोणत्या वस्तू चिटकल्यात? एक पिन आहे पहा, दिसतंय, स्क्रू नट दिसतोय, हा दुसरा एक नट दिसतोय, 1 रुपयाचं नाणं देखील ह्या वस्तू चिटकलेल्या आपल्याला दिसतात. त्याला काय म्हणायचं? Magnetic material. आणि ज्या वस्तू चिटकल्याच नाहीत त्याला काय म्हणायचं?
Non material.
Non magnetic material. कळतंय? त्यानंतरचा पुढचा पॉईंट बघूयात, Properties of magnet. Properties of magnet म्हणजेच काय? चुंबकाचे गुणधर्म. चुंबकाला पण काही गुणधर्म असतात. तर पहिला गुणधर्म आपण बघणार आहोत, चुंबक हे दक्षिणोत्तर स्थिर राहते. चुंबक हे दक्षिणोत्तर स्थिर राहते. दिशा आहेत ना, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. एन आणि एस चुंबकाला दोन ध्रुव असतात. काय असतात? दोन ध्रुव असतात. पण हे काय होतात? तो दक्षिणोत्तरच काय होतो? स्थिर राहतो. दिसतं पाहिजे, एन दिसतंय का इथे? एन आणि इकडे या साईडला एस दिसतंय ना? ठीक आहे. इकडे एन आहे आणि इकडे एस आहे. तर हे चुंबक काय होतं? नेहमी दक्षिणोत्तर स्थिर राहते. हा त्याचा पहिला गुणधर्म, पहिली प्रॉपर्टीज. ठीक आहे. त्यानंतर एक दुसरी ऍक्टिव्हिटी बघणार होतो आपण त्याच्यामध्येच. दुसरं आहे चुंबकाला आहे ना, त्याच्यामध्ये चुंबकीय बल असतं. चुंबकामध्ये काय असतं? चुंबकीय बल असतं. हे त्याच्या ध्रुवाकडे एकवटलेले असतं. ध्रुव असतात ना एन आणि एस. तर तो प्रयोग आपण करून बघूयात. हे बघा, याच्यावरती एन आणि एस ध्रुव दिसतोय, दिसतोय बेटा? एन आणि एस दिसतंय ना? दिसतंय का काहीतरी? या ध्रुवाकडे आणि या ध्रुवाकडे काय होतंय? लोखंडाचा बुगा किंवा तो किस लोखंडाचा जो असतो तो या साईडला ध्रुवाकडे काय झालेला आहे? तो एकवटलेला आहे. म्हणजे चुंबकामध्ये काय असतं? चुंबकीय बल असतं, फोर्स असतो, तो ध्रुवाकडे काय झालेला असतो? तो एकवटलेला असतो. हा एक चुंबकाचा गुणधर्म आहे. ठीक आहे. त्यानंतर तिसरा गुणधर्म असा आहे की चुंबकाला जे ध्रुव असतात एन आणि एस, जर एन एन जर आपण त्याला जोडण्याचा प्रयत्न केला तर तो एकत्र येणार नाही. आणि एन एस वेगवेगळे जर असतील, सजातीय जर असतील तर ते एकमेकाजवळ येणार नाहीत, त्यामध्ये आकर्षण राहणार नाही, त्यामध्ये काय असेल? प्रतिकर्षण असेल. पण विजातीय जे असतील, वेगवेगळे जर असतील तर त्यांच्यामध्ये काय असतं? आकर्षण असतं. ते बघूयात आपण. हे बघा, दोन मॅग्नेट आहेत माझ्याकडे, आहेत ना? ये बेटा इकडे बघा, शिंदेला आपण घेऊयात. हे चिटकतं का बघ बरं, चिटकून दाखव त्याला. काय होतंय? चिटकतंय? नाही चिटकत. ठीक आहे, आता असं चिटक बरं, चिटकून दाखव. चिपकतं ना? म्हणजे असं समजूत की आपण हा एक चुंबक होता पूर्णपणे, याला तोडून टाकला आपण, आहे की नाही? पुन्हा जर जोडला ना आपण तो जुटला जाणार नाही. म्हणजेच काय, सारख्या सारख्यामध्ये काय असतं? ध्रुवामध्ये प्रतिकर्षण असतं आणि डिफरंट जे असतात त्याच्यामध्ये काय असतं? प्रतिकर्षण असतं आणि डिफरंटमध्ये काय असतं? आकर्षण असतं. हा देखील त्याचा तिसरा गुणधर्म आहे. तर आपण त्याचे गुणधर्म देखील बघितले चुंबकाचे. यानंतर आपण बघणार आहोत चुंबकाचे काही प्रकार देखील आहेत. तर कोणकोणते प्रकार आहेत ते बघूयात आपण.
बघा, काही वेळेस आपण जंगलामध्ये कुठेतरी सफाईला फिरायला वगैरे जात असतो, आहे की नाही? त्यावेळेस काहीतरी आपल्याला सिग्नल देण्यासाठी आपण काय करतो, एक कंपास वगैरे असतो तसा की दिशा दाखवतो तो आपल्याला, आपण नेमकं कोणत्या ठिकाणी आहोत, कोणत्या दिशेला आहोत. तर आपल्याकडे एक सूची चुंबक आहे, याला काय म्हणतात? सूची चुंबक. त्या दिसतंय तुम्हाला, याला काय म्हणायचं? सूची चुंबक. तो आपल्याला काय करतो? दिशा दाखवतो, करेक्ट आपल्याला अशी दिशा दाखवतो. त्यानंतरचं आहे हे जे आपण प्रयोगासाठी वापरले त्याला म्हणायचं पट्टी चुंबक. काय म्हणायचं? पट्टी चुंबक. आपल्या घरामध्ये असतो हा गोल चुंबक आहे, ठीक आहे. आणि एक अतिशय महत्वाचा एक चुंबक आहे बा, छोटासा चुंबक दिसतो ना तुमच्याकडे, दिसतो? बरेच जण काय म्हणतील हा सेल आहे, हा तो सेल नसून काय एक चुंबक आहे, त्याचं नाव आहे निओडायमियम. काय? निओडायमियम. हा चुंबक देखील फार प्रभावशाली असतो, त्याला स्थिर चुंबक देखील म्हणतात. बघा, ही छोटी वस्तू दिसते पण खिळा देखील त्याच्याकडे आकर्षिला जातो. एखादी पिन वगैरे लावून बघूयात आपण, चिपकते का? तर हे एक निओडायमियम नावाचं चुंबक आहे. तर अशा प्रकारे आपण चुंबकाचे प्रकार देखील या ठिकाणी बघितलेले आहेत. त्यानंतर uses of magnet. Uses of magnet म्हणजेच या चुंबकाचे नेमके उपयोग कुठे कुठे त्याचा उपयोग आपण करत असतो. तर बघा, एखाद्या मॉलमध्ये आपण जातो किंवा एखाद्या सिनेमागृहामध्ये आपण जातो, त्यावेळेस सुरुवातीला एक कमान वगैरे असते आणि तिथे काहीतरी आपला टुन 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 असा आवाज येताना दिसतो का? तो मेटल डिटेक्टर असतो, त्यामध्ये देखील काय चुंबकाचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर माझ्या हातामध्ये स्मार्ट वॉच आहे, तर याला चार्जिंग जर करायची असेल ना तर त्यावेळेस बघा तुम्ही चार्जर लावून तो करेक्ट जागी लावायचा, त्यावेळेस तो लागतो. त्याच्यात देखील काय असतं, ते चुंबक असतं, क्रेन असतात. अशा बऱ्याचशा ज्या आपल्या व्यवहारामधील उपयोगी वस्तू असतात, फ्रीज असेल, यामध्ये या चुंबकाचा उपयोग केला जातो. आणि शेवटचा पॉईंट आहे, या चुंबकामागची काही एक दंतकथा देखील आहे. काय तर युरोपमधील दक्षिण भागात मॅग्नेशिया भागात मॅग्नेस नावाचा एक मेंढपाळ होता. तो मेंढपाळ रोज त्याची दिनचर्या करत असे. एके दिवशी तो एका खडकावरती बसला, त्याचे बूट त्या खडकाला चिपकलेत आणि त्याच्या हातात एक काठी देखील होती, ती देखील काठी काय झाली, त्या खडकाला चिटकली. नंतर तो सहजासहजी त्याला तिथून उठता येत नव्हतं. पण त्याच्यानंतर असं लक्षात आलं की आपल्या या काठीला एक लोखंड आहे आणि बुटाला पण काय लोखंडाचा भाग आहे, त्यामुळे आपल्याला सहजासहजी इथून उठता आलं नाही. म्हणून त्याला नंतर कळालं की हे एक अदृश्य म्हणजे एक चमत्कारी वस्तू आहे आणि त्याचं नाव मॅग्नेस आणि मॅग्नेशिया भागात राहत असल्यामुळे त्या चुंबकाचं त्या खडकाचं नाव त्याला मॅग्नेटाईट असं दिलेलं होतं. तर असं बराचसा आपण या घटकामध्ये बरेचसे उपघटक आपण अभ्यासलेले आहेत. तर नक्कीच हा प्रयोग तुम्हाला आवडलेला असेल. पुन्हा भेटू नवीन प्रयोगासह, तोपर्यंत धन्यवाद.